आज मी तुम्हाला भिगवण स्पेशल अशी जी चिल्लापी फिश आहे त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर ही रेसिपी फ्रायची आहे. चला तर बघू आपण आता आपण कशी बनवणार आहोत. ही एक किलो फिश आहे, ह्याच्यामधले आपण निम्मी बनवणार आहोत फ्राय आणि निम्म्याचा आपण करी बनवणार आहोत. त्याची पण रेसिपी मी लवकरच चॅनलवर अपलोड करेल. तर आत्ता आपण फ्रायची रेसिपी बघणार आहोत. मी काय केलं, सुरुवातीला मस्तपैकी फिश धुवून घेतली. फिश धुतल्यानंतर एका प्लेटमध्ये ती काढून घेतली आणि त्याच्यानंतर दुसरी प्लेट घेतली. त्याच्या त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकलं, मैदा टाकला, लाल तिखट, काळं तिखट, हळद, मीठ आणि हे अशा प्रकारे मिक्स करून पूर्ण फिश जी आहे त्याला मॅरिनेशन करून घेतलं आणि ते वेगळं ठेवून दिलं. त्याच्यानंतर काय केलं मी, एका दुसऱ्या प्लेटमध्ये रवा घेतला, लाल तिखट घेतलं, मीठ घेतलं, व्यवस्थित मिक्स केलं आणि परत हे आपण त्याच्यामध्ये घोळस घोळसून घेणार आहोत आणि ह्याला परत फ्राय करणार आहोत. हे बघा, हे असं छान मॅरिनेशन मी करून घेतलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित ठेवायचं असं सगळं. तुम्ही एकसोबत जरी केलं आणि नंतर एकदा एकदा सोडलं तेलामध्ये तरी चालेल. तर आपण हे डीप फ्राय करणार आहोत. हे बघा, असा रवा घेतला, त्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. असं व्यवस्थित त्याला घोळसवून घ्यायचं. तेल चांगलं कडकडीत गरम असायला हवं या ठिकाणी. मग हे सगळे असे छान कडकडीत छान असे फ्राय होतात. हे बघा, दुसरी पण मी फिश आता टाकून घेतलेली आहे. यामध्ये लाल फि लहान फिश पण मिळते, तर तशी पण तुम्ही अख्खी पण फ्राय करू शकता. ही मोठ्या साईजची फिश असल्यामुळं त्यांनी स्लाइसेस करून दिलेले आहेत आणि ते स्लाइसेसमध्ये मी फ्राय करत आहे. हे बघा, तीन पीसेस मी टाकलेले आहेत आणि असे सगळीच फिश मी फ्राय करून घेतली. चांगली कडक मस्तपैकी तळून द्यायची, खूप छान चव लागते. तयार आहे आपली भिगवण स्पेशल अशी फिश फ्राय, चिल्लापी फिश आहे ही. चला तर मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.